नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. तर आता आपण गावी आलेलो आहोत आणि गावचं एक तुम्हाला सांगायचं म्हणजे निसर्ग बघायचा असेल तर आपण पाऊस बघतो, नेहमी पाऊस बघतो, पण पाऊस कधी तुम्ही येताना पाहिलं आहे का? तर आता आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. दिसते ना, हे जे नारळाचं झाड दिसते ना, तिथे पाठीमागे ना डोंगर आहे. ते डोंगरावरून असा पाऊस येतो, म्हणजे पूर्ण आता ते डोंगर ना पावसाच्या ढगांनी पूर्ण झाकलेलं आहे. तर आता थोड्या वेळाने अगदी म्हणजे 5 ते 7 मिनटामध्ये आपल्याकडे पाऊस येणार आहे. आता तुम्हाला दाखवते, इथे शेत आहे, ते शेतामध्ये पाणी पाहू शकता. अजिबात पाऊस नाही हा. म्हणजे आता ते पाऊस आपण येताना कसं बघणार आहोत ना, ते तुम्हाला दाखवते. पूर्ण व्हिडिओ बघा, स्किप न करता. आणि आता पाऊस आलेला आहे. हे बघा, पाण्यावर दिसतोय पाऊस. बघा, काल पूर्ण शेत सुकलं होतं, पाऊस नव्हता दिवसभर म्हणून. आता बघा, पाऊस बघा आलाय. आता आपण घरात जाऊया, कारण पाऊस जोरात येणार आहे आणि पाऊस जोरातच आलाय. <laughs> चला चला चला. हे बघा, केवढा जोरात आलाय पाऊस. तर आपण गेट बंद करून घेऊया. हे बघा, किती जोरात पाऊस आलाय, पाहू शकता. आलेला आहे पाऊस.